मित्रांनो, कधीकधी एखाद्या गावात एका माणसाच्या मनात असा ज्वालामुखी पेटतो जो फक्त स्वतःसाठी नाही तर संपूर्ण समाजासाठी पेटलेला असतो. आज आपण बोलणार आहोत अशाच एका माणसाबद्दल ज्यांनी सत्तेला, सिस्टीमला आणि अन्यायाला डोळ्यात डोळे घालून पाहिलं. तो म्हणजे मंगेश साबळे. फक्त सरपंच म्हणून पाहायचं नाहीये त्यांना. हा माणूस म्हणजे एक विचार आहे, एक लढा आहे, एक ठिणगी आहे जी मराठवाड्याच्या शेतकऱ्यांच्या मनात आशेची ज्योत पेटवते. एकोणतीस सप्टेंबरला त्यांनी उपोषण सुरू केलं. आज पाच ऑक्टोबर झाली, सात दिवस झालेत. नाकातून रक्त येतंय, उलट्या रक्ताच्या होत आहेत, शरीर थकलंय, पण मन अजून पेटलेलं आहे. पण त्यांच्या आंदोलनाची दखल घेतली का सरकारने? नाही. मनोज जरांगे यांच्या आंदोलनाला जसं वेटेज मिळालं तसं मंगेश साबळे यांच्या आंदोलनाला का नाही मिळालं? कारण समाज मागे नाही उभा. कारण लोक विसरले की जो खरा बोलतो तो नेहमी एकटाच उभा राहतो. मंगेश साबळे यांनी एक दोन नाही तर तब्बल सतरा मागण्या केल्या आहेत. त्या मागण्या म्हणजे प्रत्येक शेतकऱ्याच्या वेदनेचा आवाज आहे. पण चर्चा काय होते? मंगेश साबळे यांच्या उपोषणाची दखल कोणी घेत नाही. हे का घडतंय? लोक म्हणतायत, मनोज जरांगे साहेब, तुम्ही मंगेश साबळे यांना भेटा, त्यांच्या आंदोलनाला पाठिंबा द्या. आणि हे बोलणं चुकीचं नाहीये, कारण ज्यावेळी मराठा आरक्षणाची आग पेटली होती त्यावेळी फूल ना फुलाची पाकळी म्हणून मंगेश साबळे या माणसाने आपलं योगदान दिलं होतं. हो, मधल्या काळात मतभेद झाले, मनभेद झाले, टीका झाली, झोड उठली, पण मुंबई मोर्चाच्या वेळी सगळे रुसवे फुगवे बाजूला ठेवून मंगेश साबळे पुन्हा मैदानात उतरले. आणि आठवा, गुणरत्न सदावर्ते मराठा समाजावर बोलले होते तेव्हा पहिली गाडी कोणी फोडली होती? मंगेश साबळे यांनीच. हे आंदोलनाचं आगडोंब होतं. हा माणूस समाजासाठी खरा लढवय्या होता. पण आता तोच माणूस पुन्हा उपोषणावर आहे. सात दिवस झालेत, शरीर थकलेलं आहे, पण मन अजून जिवंत आहे. त्याच्या मागण्या काय आहेत माहीत आहे का? त्या फक्त त्याच्या नाहीत, त्या आपल्या सगळ्यांच्या आहेत. एक, अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना एकरी पन्नास हजार रुपये मदत द्या. दोन, ओला दुष्काळ जाहीर करा आणि तात्काळ मदत करा. तीन, कर्जमाफी द्या. जे पिकं गेलं त्याचा भार शेतकऱ्यांवर टाकू नका. चार, पीक विमा योजना प्रभावीपणे राबवा. पाच, आत्महत्या थांबवण्यासाठी ठोस धोरण आणा. आणि अशा एकूण सतरा मागण्या ज्या प्रत्येक शेतकऱ्याच्या जीवाशी जोडलेल्या आहेत. पण तरीही ना सरकार बोलतं ना नेते भेटायला येतात. कलेक्टरला फोन केला तर उत्तर मिळतं, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री तुमच्याशी बोलू शकत नाहीत. हा अन्याय नाही का? एक माणूस सात दिवस उपोषणावर आहे, पण राज्य सरकारला त्याचं दुःख ऐकू येत नाही. कारण त्याच्या मागे मोठा जमाव नाही, मोठं स्टेज नाही, माईक नाही, मीडिया नाही. पण हा माणूस खरा आहे. तो समाजासाठी लढतोय, नाटकासाठी नाही. मंगेश साबळे मराठ्यांसाठी नव्हे, आता शेतकऱ्यांसाठी आंदोलन करतायत. आणि म्हणून या लढ्याला पाठिंबा देणं हा कोणत्याही जातीचा प्रश्न नाही, हा मातीचा प्रश्न आहे.
लोकांनो, आज जर तुम्ही या आंदोलनाला पाठिंबा दिला नाही तर उद्या तुमच्या शेतातली पिकं वाऱ्याने गेली, पावसाने वाहून गेली तर विचार करा तुमच्यासाठी कोण उपोषणावर बसणार आहे. आज मंगेश साबळे बोलतायत, उद्या कदाचित आवाजही राहणार नाही. ते म्हणतात, मी समाजासाठी अनेक गुन्हे अंगावर घेतले, पण आता मला कोणी विचारत नाही. त्यांची प्रकृती दिवसेंदिवस खालावत चालली आहे आणि जर आपण आजही गप्प बसलो तर इतिहास आपल्यालाही विचारेल, त्यावेळी तू काय केलंस? मंगेश साबळे मोठे होतील की नाही हा मुद्दा नाहीये. खरं तर जर मनोज जरांगे यांनी पुढे येऊन या आंदोलनाला पाठिंबा दिला तर मंगेश साबळे नाही, मनोज जरांगे यांच्या उंचीत भर पडेल. कारण जो दुसऱ्याच्या लढ्यात साथ देतो तोच खरा नेता असतो. मंगेश साबळे आजही उपोषणावर आहेत. शरीर कमकुवत झालंय, पण डोळ्यात अजून आग आहे आणि ही आग फक्त त्यांची नाही, आपल्या सगळ्यांच्या हक्कासाठी पेटलेली आहे. म्हणून मित्रांनो, हा व्हिडिओ जितक्या जास्त लोकांपर्यंत पोचवू शकता तितका पोचवा, कारण ही लढाई मंगेश साबळे यांची नाही, ही लढाई आपल्या सगळ्यांच्या भवितव्यासाठी आहे. शेतकऱ्यांच्या घामाला न्याय मिळाला पाहिजे, तेव्हाच खऱ्या अर्थाने स्वातंत्र्य जिवंत आहे.